तर जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातल्या बोरमळी या आदिवासी पाड्यावरील महिलेची वैजापूर गावाजवळ रस्त्यातच प्रसूती झाल्याचा धक्कादायक प्रकार आज घडला आहे रुग्णवाहिकेला फोन करून सुद्धा रुग्णवाहिका वेळेत न आल्यानं गर्भवती महिलेला अखेर प्रसूती कळा सुरू झाल्या त्या वाढू लागल्या त्यामुळे तिच्या पतीनं दुचाकीवर वैजापूर इथल्या शासकीय रुग्णालयात तिला नेण्याचा प्रयत्न केला मात्र रस्त्यातच या महिलेची प्रसूती झाली दरम्यान रस्त्यावर इतर महिलांच्या मदतीनं या महिलेची प्रसूती होऊन या महिलेनं बाळाला जन्म दिला असून प्रसूतीसाठी कोणतंही साहित्य नसल्यानं अशाच परिस्थितीत रस्त्यावरच्या महिलांनीही या महिलेची प्रसूती केली याबाबत वैद्यकीय अधिकारी परिचारिका आणि रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना संपर्क करून सुद्धा या महिलेला कोणतीही मदत न मिळाल्याचा आरोप लोकसंघर्ष मोर्चाच्या अध्यक्षा प्रतिभा शिंदे यांनी केला आहे याच्यामध्ये याच्याबद्दल कसं गडबड झाला या, या काय चुका झाली याच्याबद्दल चौकशी करण्याचे आदेश सिव्हिल सर्जन आणि आपले जिल्हा आरोग्य अभि अधिकारीलाच देण्यात आलेला आहे असा घटना घडण्याची काय म्हणजे म्हणजे असा घटना घडू घडायला नाही पाहिजे होती ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहे रस्ता आहे म्हणजे डांबरी रस्ता आहे आणि असा काही डोंगराळ भाग पण नाही आहे परंतु याच्यामध्ये काय प्रमाणात मिस प्लॅनिंग प्रथमदर्शनी दिसून येत आहे त्याची चौकशीचे आदेश ऑलरेडी दिलेले आहे आणि याच्यावर योग्यता कारवाई करणार आहे आणि भविष्यात असा घटना घडू नये त्याच्यासाठी प्रशासन असेल आपण सगळे त्याच्याबद्दल पूर्णता लक्ष देणार आहे ही पुरोगामी महाराष्ट्राला लाज आणणारी गोष्ट आहे आणि याच्याबद्दल खरं म्हणजे सगळ्यांना पनिश केलं पाहिजे आणि ताबडतोब तिथले डॉक्टर डी एच ओ यांना सस्पेंड केलं गेलं पाहिजे आणि त्याच बरोबरीने आदिवासींचा जो नवसंजीवनीचा जी आर आहे कायदा आहे पेसा संदर्भामधले जे काही कायदे आलेले आहेत त्याच्या अंतर्गत ताबडतोब कार्यवाही झाली पाहिजे